कुठली स्टाईल? मी म्हणलं, तो म्हणला कॉलर ताठ पाहिजे. बहुतेक यांना वेळ लागली, असू दे, पण तब्येत व्यवस्थित ठेवा, चिडाचिडी करू नका. देव तर मी बघितलं नाही, पण तुम्ही सगळे माझ्यासाठी देव आहात तेवढं लक्षात घ्या. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण प्लीज कधी या. असंच मी जायचो जंगलात, मी म्हणलं काय करायचं, तो माझा मित्र आहे, ड्रायव्हिंग करतो, जसं मी तो ड्रायव्हर आहे, मी पण ड्रायव्हर आहे. त्यांनी मला सांगितलं की सगळ्यांची काय ना काहीतरी स्टाईल असते. रजनीकांत कसं तो गॉगल बिगल इकडं असं हे करतो. म्हणलं तुमची काय? म्हणलं विचार केला, म्हणलं आपण कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही, सगळ्यांच्या सेवेसाठी आपण आहे. तर मी म्हणलं मग कुठली स्टाईल? मी म्हणलं, तो म्हणला कॉलर ताठ पाहिजे. सुहास अशीच कॉलर ताठ ठेव, लोकांची सेवा कर, कमी काही पडणार नाही, लोकांचे आशीर्वाद आहे. माझ्या आयुष्यातलं बोलण्यासारखं भरपूर आहे. वास येतो जेवणाचा, त्यामुळे सगळे लक्ष तिकडे आहे. असंच हसत खेळत राहावा, एक लक्षात घ्या. फार काय शिकलो नाही, थोडंफार शिकलो जे असेल. हे किती आहे? पाच. हे किती आहे? तीन. Fifty three. तुम्ही जेवढा आरडाओरडा कराल ना तेवढं तुमचं आरोग्य लाईफ कमी होतं, कारण की त्याच्यामुळं संपूर्ण डायबिटीज हे ते प्रेशर, ब्लड प्रेशर हे ते चालतं. म्हणून आत्ता त्यांनी चालू केलं लाफिंग क्लब, आणि एक आणि तीन म्हणजे तेरा. तेरा मसल लागतात अख्ख्या बॉडीमधले हसायला. लोकांनी काय पण म्हणू द्या, बहुतेक यांना वेळ लागली, असू दे, पण तब्येत व्यवस्थित ठेवा, चिडाचिडी करू नका. आणि चिडायचं असेल तर माझ्यावर चिडा. जर मी माझ्या कर्तव्यात मी जर माझ्या जे काय बोललो त्यात कुठं कमी पडलो तर तुमचा अधिकार आहे.
का मीच चांगल्या गाडीमधनं फिरायचं का? बाकीच्यांची इच्छा नाही की आपली पण गाडी असेल. त्यासाठी तुमची जिद्द, तुमचं एम इन लाईफ ज्याला म्हणतो, that is very important. मी जे आहे, महाराजांची तर आशीर्वाद आहेत सगळ्यांवरती, पण जे मी आहे ते माझ्या स्वकर्तृत्वावरती आणि त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी मोठं व्हावं. जिथं कोणी कमी नाही, पण जिथं तुम्हाला आवश्यकता भासेल, परत एकदा सांगतो की कुठं कमी पडणार नाही. ते कॅमेरामॅन सुद्धा म्हणतात आता उदयनराजे बस कर, मला पण माहिती आहे थांबायचं कुठं. एवढंच सांगतो, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे म्हणून आजपर्यंत जे मी काम करतो ना ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं करतो, दुसऱ्या कोणाच्या नाही. देव तर मी बघितलं नाही, पण तुम्ही सगळे माझ्यासाठी देव आहात एवढं लक्षात घ्या. आणि असंच ते मगाशी कोणतरी म्हणलं की सुहासचं लग्न झालं, कशाला विचार तुम्ही, अजून त्याचे गाल पांढरे, बायकोचे जर जोडे खाल्ले तर काळं निळं व्हायचं. असले जगू त्या बिचाऱ्याने, तो जगला तर स्पेंका आपल्याला मिळणार, तो नाही तर काय करणार. माझा पण स्वार्थ आहे. आणि असंच हसत खेळत राहा कधी पण, एनी टाईम इन लाईफ. माझी कधी आपल्याला आवश्यकता जेव्हा भासेल तेव्हा कुठेही तुमच्या सेवेत मी कमी पडणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि ह्या इव्हेंटला सुहासनी मला निमंत्रण दिलं, त्याच्या निमंत्रणामुळं आपल्या सगळ्यांचा सहवास लाभला. तुमचा सहवास लाभला हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
नाहीतर मला सांगा ना, आपण कधी भेटलो असतो? आणि वरच्यावर भेटायचं असेल तर मग तुम्हाला मला गाठावं लागेल. मी सांगतो कुठेही, जास्त लांब जात नाही. ते म्हणतो ना, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, तिथपर्यंतच आहे. खूप खूप त्याला आशीर्वाद द्या त्याच्या ह्याच्यासाठी. आणि जे वर्ल्ड वाईड जेवढं नेटवर्क आहे त्यात माझ्या जेवढे मित्रमंडळी आहेत त्यांचे जेवढे आउटलेट्स आहेत, जेवढे, मग फिल्म इंडस्ट्री असेल, हे ते सगळे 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 business and this and that काय बी असेल, तिथं पोचवण्याचं मी काम करेन. फक्त आपल्या सगळ्यांना एक विनंती, डिझेलला फक्त पैसे द्या आणि असंच हसत खेळत राहावा, असंच स्माईल पाहिजे. काय बोलू, हॅटचं तर एक हॅट आहे का नाही माहीत नाही, नाही तर एकाने मला ते ही टोपी दिली, पण ती घातली तर सगळे म्हणणार एवढं लांबनं आलेत, ह्याला टोपी घालायला लागली. असलं काय नाही. खूप खूप मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आपण आपला बहुमोल वेळ इथं ॲक्च्युली तुम्ही आलात, हेच पैशापेक्षा जास्त हेच महत्त्वाचं असतं. तुम्ही तुमची लोकांची उपस्थिती हेच सुहासची सगळ्यात मोठी संपत्ती. आणि असंच जसं त्याच्यावर प्रेम करता तसं माझ्यावर पण करा, एवढी विनंती करतो. आणि तुमच्या टाळ्या वाजायच्या अगोदर मी थांबतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.